श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या मार्गशीर्ष गुरुवारी घरोघरी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं, व्रताची मांडणी केली जाते. आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त व्हावं, माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या कुटुंबाला लाभावा, माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर असावा यासाठी प्रार्थना केली जाते. आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात केली जाते आणि महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तसेच हा महिना माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये लक्ष्मी व्रतासोबतच अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात आणि हे उपाय आणि सेवा केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या कुटुंबावर नेहमी प्रसन्न राहते. आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान यावे, आपली गरिबी कायमची नष्ट व्हावी, आपल्या घरावरची सर्व संकट, सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी आपण या आज या व्हिडिओमध्ये एक उपाय पाहणार आहोत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. आता हे कोणते झाड आहे आणि ह्या झाडाला स्पर्श केल्यामुळं आपल्याला नक्की याचा काय फायदा होणार आहे, त्याचबरोबर आपण या झाडाची पूजा देखील करायची आहे. तर ही पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर असे कोणते झाड आहे ज्याला स्पर्श केल्यामुळं लक्ष्मी माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत जी पवित्र आणि पूजनीय मानली जातात. त्याचबरोबर शास्त्रानुसार काही झाडांमध्ये दैवी आणि चमत्कारी शक्ती असते असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर काही झाडांची पूजा करणं हे विशेष मानलं जातं आणि या जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर अशा काही झाडांची पूजा केली, या जर झाडांना स्पर्श केला तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरातील गरिबी कायमची नष्ट होणार आहे, आपल्या घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. आणि म्हणूनच लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी असेल, शुक्रवारी असेल, जर तुम्हाला या दोन दिवशी शक्य झाले नाही तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका दिवशी नक्की या झाडाला स्पर्श करायचा आहे. आता ही कोणती अशी झाडं आहेत ज्यांना आपण स्पर्श केल्यामुळं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्याला लाभणार आहे, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येणार आहे आणि आपल्या घरामध्ये भरभराट होणार आहे. तर आता ही कोणती झाडं आहेत तर ती पाहूया.
शक्यतो तुम्हाला हा उपाय गुरुवारच्या दिवशीच करायचा आहे, कारण गुरुवार हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि यामुळेच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणूनच तुम्हाला शक्य झालं तर या गुरुवारच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. आणि जर गुरुवारच्या दिवशी जरी झाला नाही तर शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवार हा देखील लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळं या गुरुवारी किंवा शुक्रवारी या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यातील जे पहिलं जे झाड आहे तर ते झाड म्हणजेच केळीचे झाड. या केळीच्या झाडाची आपल्याला या गुरुवारच्या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर हे केळीचं झाड आपल्या घरात लावणं अतिशय शुभ मानलं जातं. गुरुचा कारक असल्यानं ईशान्य दिशेला हे झाड लावणं शुभ मानलं जातं. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेला केळी अर्पण केली जातात. तसेच या केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि यामुळेच आपण जर या केळीच्या झाडाची गुरुवारच्या दिवशी जर पूजा केली तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत तर त्यांनी रोज या केळीच्या झाडाची सेवा करायची आहे, म्हणजेच पूजा करायची आहे, त्याला रोज पाणी घालायचं आहे. आता जी पुढील झाड आहे हे झाड अतिशय महत्त्वाचं आहे, ते झाड म्हणजे शमीचं झाड. आपल्या हिंदू धर्मात शमीच्या झाडाला तुळशीच्या झाडासारखं पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. शमीची पानच नाही तर लाकूड आणि मुळातही खूप धार्मिक महत्त्व आहे. जिथं शमीची पानं भगवान श्री शिव व श्री गणेशजी आणि शनिदेवांना अर्पण केली जातात तर तिथं विशेष फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला या शमीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. आणि आपल्या अंगणामध्ये, आपल्या कुंडीमध्ये हे ज्याप्रमाणे आपण तुळशीचं रोप लावतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे शमीचं झाड देखील अवश्य लावायचं आहे. आणि याची तुळशीप्रमाणेच आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करायची आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहणार आहे आणि यामुळे आपल्या घरावरची सर्व संकट अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. आता तिसरं जे झाड आहे ज्याला आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे, तर ते म्हणजे तुळशीचं रोप. आता आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी या तुळशीची पूजा करत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो, परंतु या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण या तुळशी मातेची विशेष पूजा करायची आहे. तुळशी मातेला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं आणि तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा तुळशी मातेशिवाय अपूर्ण मानली जाते. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारी या तुळशी मातेची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. तुळशी मातेजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा अवश्य टाकायच्या आहेत. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. तसेच ज्या घरामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी तुळशी मातेची पूजा होते तर ते घर लक्ष्मी माता कधीच सोडून जात नाही. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहतो आणि यामुळे लक्ष्मी मातेच्या कृपेनं त्या घराची भरभराट होते. त्या घरामध्ये कधीही गरिबी येत नाही, घरामध्ये सुख समृद्धी नेहमी राहते.
तर पुढील जे झाड आहे तर ते झाड म्हणजेच पिंपळाचं झाड. या झाडाला देखील आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही दिवशी आपल्याला हात लावायचा आहे, स्पर्श करायचा आहे. म्हणजेच या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. भगवद्गीतेमध्ये देखील भगवान श्रीकृष्णांनी पिंपळाचं झाड हे त्यांचं स्वरूप असल्याचं सांगितलं आहे आणि भगवान श्रीकृष्णांचंच दुसरं स्वरूप म्हणजेच भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री विष्णूंचीच पत्नी माता लक्ष्मी. आणि त्यामुळं आपण जर भगवान श्री हरी विष्णूंची जर पूजा केली तर लक्ष्मी माता आपल्यावर नक्कीच प्रसन्न होणार आहे. आणि या पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णू वास करत असतात आणि आपण जर या पिंपळाची जर झाडाची पूजा जर केली तर भगवान श्री हरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यावरची आपल्यावरची सर्व संकटं दूर होतात, आपली गरिबीतून मुक्ती होते. त्याचबरोबर आपण जर या पिंपळाच्या झाडाची जर नियमित पूजा केली तर लक्ष्मी मातेची आणि भगवान श्री हरी विष्णूंची नेहमी आपल्यावर कृपा राहते आणि त्यांच्या कृपेमुळं आपल्या घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी येते, आपल्याला ऐश्वर प्राप्त होतं. आता जे पुढील झाड आहे या झाडाला आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्पर्श करायचा आहे. या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या झाडाला आपण पाणी अर्पण करायचं आहे. तर आता हे जे पाचवं जे झाड आहे तर ते म्हणजेच बेलाचं झाड. या बेलाच्या झाडाची आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, शुक्रवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी अवश्य पूजा करायची आहे. तर हे बेलाच्या झाडाची उत्पत्ती याची देखील एक कथा सांगितली जाते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे थेंब या पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायिनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. तसेच तसेच भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पूजेमध्ये देखील या बेलाच्या पानांचा वापर केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, शुक्रवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी या बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. याला पाणी अर्पण करायचं आहे. तसेच पाणी अर्पण करत असताना यामध्ये चमच्याभर आपल्याला कच्चे दूध घालायचं आहे आणि अशा प्रकारचं पाणी आपल्याला या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे जर तो आपण या बेलाच्या झाडाची पूजा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केली तर या झाडामध्ये लक्ष्मी मातेचा वास असल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर भगवान शिव देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहेत, माता पार्वती देखील प्रसन्न होणार आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे या जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी जे पाच झाडं सांगितलेली आहेत तर या पाच झाडांची तुम्ही विधिवत पूजा केली, या झाडांना पाणी घातलं आणि यांना नमस्कार केला तर या सर्व दे झाडांमध्ये देवी देवतांचा वास आहे आणि ही सर्व झाडं लक्ष्मी स्वरूप आहेत. त्यामुळं तुम्ही जर या झाडांची जर विधिवत पूजा केली तर तुमच्यावरती लक्ष्मी माता भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाशीर्वाद राहणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे. आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहणार आहे आणि तिच्या कृपेमुळं आपल्या घरातील गरिबी कायमची नष्ट होणार आहे. घरावरची सर्व संकट अडचणी दूर होणार आहेत. घरातील नकारात्मकता दूर होणार आहे आणि नेहमी आपल्या घराची भरभराट होणार आहे. घरे धनधान्याने भरणार आहे आणि घरामध्ये सुख शांती येणार आहे. घरामध्ये समृद्धी नांदणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका दिवशी जर तुम्हाला शक्य होईल तितक्या झाडांना तुम्ही स्पर्श केला, त्या तितक्या झाडांची पूजा केली तरी देखील चालेल. या पाचही झाडांची पूजा केली तरी चालेल आणि एका झाडाची जरी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पूजा करायला शक्य झालं तरी चालेल. कोणत्याही झाडाची पूजा केली तर ही सर्व झाडं लक्ष्मी स्वरूपच आहेत, त्यामुळे तुम्ही कोणत्याही झाडाची पूजा करू शकता. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच भगवान श्री हरी विष्णूंची जरी तुम्ही पूजा केली तरी देखील माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आणि माता लक्ष्मी जर प्रसन्न झाली तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका दिवशी शक्य असेल तर गुरुवारीच या झाडांची पूजा करायची आहे. या झाडांना पाणी घालायचं आहे. बेलाच्या झाडाला पाणी घालत असताना या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध घालायचं आहे आणि अशा प्रकारचं पाणी आपल्याला या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी जो सांगितलेला उपाय आहे तर अवश्य करा. हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय आहे आणि हा उपाय केला तर तुमच्या घरावरची सर्व संकट, सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होणार आहेत, घराची भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.